18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला दिलेल्या मतदानाच्या हक्कामुळं आणि मतदान केल्यामुळं लोकशाही व्यवस्था बळकट होईल असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात मतदार दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी नवमतदारांना ओळखपत्र वाटप आणि मतदार दिनानिमित्त पथनाट्य सादर करण्यात आलं.
16व्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष कार्यक्रम झाला. मतदान करणं महत्त्वाचं आहे हे पटवून देणारं पथनाट्य सादर करण्यात आलं. तसंच नवमतदारांना ओळखपत्र वाटप आणि मतदान कर्मचाऱ्यांचा सन्मान असा कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मतदान प्रक्रिया, निवडणूक यंत्रणा आणि मतदानाचं महत्त्व याबद्दल मार्गदर्शन केलं. 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला संविधानानं मतदानाचा अमूल्य हक्क दिलाय. कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदानाचा हक्क बजावून भारतीय लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदारानं योगदान द्यावं असं आवाहन जिल्हाधिकारी येडगे यांनी केलं. प्रत्येक मतदारानं आपल्याला मिळालेल्या मतदानाच्या अधिकाराचा वापर केलाच पाहिजे असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलं. निवडणुकीत उत्कृष्ट काम केल्याबद्दल नायब तहसीलदार बाबूराव बोडके, पोपट पाटील यांच्यासह श्रीकांत पोवार, सारिका पाटील, संगीता साळोखे, रेखा पाटील यांचा सत्कार करण्यात आला.